शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ढगाळ वातावरणात कांदा पीक व्यवस्थापन कशा पद्धतीने करू शकतो, तसेच कांदा पीक घेताना आपल्याला फवारणी काय करायची आहे, तसेच जो काही आपण डोस वापरणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला कोणकोणते खत हे वापरायचे आहे, तर अशा सर्व माहितीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरणात कांदा ह्या पिकात आपल्याला करपा, मुळकूज अशा विविध बुरशीजन्य रोगांचा सामना हा करावा लागतो. तर सर्वात मुख्य म्हणजे आपण जे काही पाण्याचं व्यवस्थापन करत असतो कांद्या पिकात, तर या पाण्याचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला पाणी जे काही द्यायचे आहे कांद्या पिकाला, तर हे खूप कमी प्रमाणामध्ये द्यायचे आहे. कारण ह्या दिवसाचा जो काही सूर्यप्रकाश आहे हा खूप कमी असतो व या कमी सूर्यप्रकाशामुळे आपल्या जमिनीचा जो काही वापसा आहे तो वापसा हा व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे आपली जमीन ही ओली असते व ओल्या जमिनीमध्ये जे काही मूळकूजसारख्या समस्या आपल्याला जाणवतात. तर अशा वेळी आपल्याला जे काही पाणी द्यायचं आहे ते एकदम कमी प्रमाणात आपल्याला पाणी द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या जमिनीमधील जो काही वापसा आहे तो वापसा हा नियंत्रणात राहील. तर अशा पद्धतीने आपल्याला पाण्याचं नियोजन हे करायचं आहे. आपला कांदा हा 15 ते 20 दिवसांचा झाल्यावरती आपल्याला गोल व टर्गा या तणनाशकांची फवारणी करायची आहे. तणनाशक वापरताना कांदा शेतकरी हे काही वेळेला डबल तणनाशक हे वापरत आहे. तर अशा शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, त्यांनी कृपा करून गोल टर्गा याची रिपीट फवारणी आपल्या कांदा पिकावरती घ्यायचं हे टाळायचं आहे. कारण जास्त प्रमाणात जर का गोल आणि टर्गा वापरण्यात आलं तर कांदा पीक हे ट्रेसमध्ये जाऊ शकते व ट्रेसमध्ये गेल्यामुळे आपल्या जे कांद्याची रोगप्रतिकार शक्ती आहे ही कमी होते. त्यामुळे आपल्याला जे काही बुरशीजन्य रोग असतील किंवा किडे असतील त्यांच्यामुळे आपल्याला कांदा या पिकामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला नुकसान हे पाहावयास मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, गोल टर्गा मारल्यानंतर आपल्याला जो काही डोस द्यायचा आहे एकरी डोस, तर ह्या एकरी डोसमध्ये आपण क्रॉपटेक 8-21-21 2 बॅग, सल्फर हे 10 किलो व मिक्स मायक्रोन्यूटन हे 10 किलो व बायोपॉवर हे 10 किलो असा मिक्स डोस आपल्याला द्यायचा आहे. तसेच आपल्या जमिनीमध्ये जर का पोटॅश लेवल ही कमी असेल किंवा फॉस्फरस लेवल ही कमी असेल तर आपण SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट व SOP किंवा MOP तर आपण आपल्या जमिनीमध्ये हे टाकू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण जो काही डोस टाकणार आहोत तर या डोसमुळे आपल्याला कांदा पिकात फुटवा, काळोखी तसेच आपली जी काही पांढरी मुळे आहे कांद्याची ही मूळ चांगले मजबूत होतील व त्यामुळे झाडाला जे काही अन्नद्रव्य आहे तर हे भरपूर प्रमाणात मिळतील व हे अन्नद्रव्य मिळाल्यामुळे आपला जो काही कांदा आहे हा स्ट्रॉंग बनेल. तेच आपल्या कांदा पिकाची जी काही रोगप्रतिकारशक्ती आहे तर ही रोगप्रतिकारशक्ती वाढेल व रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे कांदा हा रोगाला कमी बळी पडेल व कमी बळी पडल्यामुळे आपले जे काही उत्पादन आहे ते चांगल्या पद्धतीने निघेल.
जास्त प्रमाणात जर का ढगाळ वातावरण असेल तर अशा ढगाळ वातावरणामध्ये जर का आपण फवारणी जर केली कीटकनाशक, बुरशीनाशक व टॉनिक तर आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हे मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, तर 200 लिटर पाण्यासाठी आपण साफ पावडर ही 250 ग्रॅम व पॉलिट्रिन सी हे 200 मिली व त्याच्यामध्ये आपण सीवीड किंवा झाईम बेस एखादं टॉनिक घेऊन त्या ठिकाणी आपण फवारणी करू शकतो. तर सीवीड हे आपल्याला 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच जास्त प्रमाणात जर का आपल्याला प्रादुर्भाव हा करप्याचा दिसत असेल आपल्या कांदा पिकात तर आपण टाटा रॅलीज या कंपनीचं सार्थक हे आपल्याला 1 ते 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. तसेच प्रोफेक्स सुपर, नागार्जुना कंपनीचं प्रोफेक्स सुपर हे 1.5 मिली घ्यायचं आहे. तसेच त्याच्यामध्ये टॉनिक किंवा मायक्रोन्यूटन त्याच्यामध्ये 2 मिली आपण घेऊन फवारणी करायची आहे व फवारणी केल्यावरती आपल्याला आपला जो काही करपा आहे हा नियंत्रणात येताना दिसून येईल. तसेच आपल्या कांदा पिकात जर का मूळकूजची समस्या आपल्याला जाणवत असेल तर या मूळकूजवरती आपण रोको याची फवारणी ही गच्च प्रमाणात आपल्याला करायची आहे व रोकोचे प्रमाण आपल्याला 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकतो. तसेच आपण पाट पाण्यातून सुद्धा देऊ शकतो. एकरी आपण साधारणतः 1 किलोपर्यंत रोको आपण पाट पाण्यातून हे देऊ शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं जे काय मॅट्रिक्स येतं तर या मॅट्रिक्सचा सुद्धा आपण आपल्या कांदा पिकामध्ये वापर करू शकतो. जर का मूळकूज ही जास्त असेल तर आपण पाटपाण्यातून मॅट्रिक्स हे बुरशीनाशक आपण पाटपाण्यातून देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जर जास्त प्रमाणात ढगाळ वातावरण असेल किंवा जर का पाऊस पडून गेला असेल तर अशा वेळी आपल्याला ट्रायकोडर्मा व सुडोमोनसची फवारणी करायची आहे. तर ट्रायकोडर्मा आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो व सुडोमोनस हे 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो घेऊन त्या ठिकाणी गच्च फवारणी द्यायची आहे. या फवारणीमुळे कांदा पिकातील जे काही आपल्याला बुरशीजन्य रोग आहे तर हे नियंत्रणात येताना दिसून येतील. शेतकरी मित्रांनो, जर ज्या शेतकरी बांधवांची कांदा फुगवण ही होत नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी आपला जो काही कांदा हा 40 दिवसाच्या पुढे जर का झाला असेल तर 40 दिवसाच्या पुढे आपल्याला पोटॅश हे द्यायचे आहे. किंवा जर का आपण पोटॅश जरी दिलेलं असेल पण ते अपटेक होत नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला PSB आणि KMB जे की जैविक बॅक्टेरिया आहेत तर या जैविक बॅक्टेरियाचा वापर करायचा आहे. यामुळे काय होणार आहे, आपल्या जमिनीतील जे की पोटॅश आहे किंवा फॉस्फरस आहे तर हा आपल्या कांदा पिकाला अवेलेबल होईल, म्हणजे अपटेक होईल व अपटेक झाल्यामुळे आपल्या कांद्याची जी काही फुगवण आहे ही चांगल्या पद्धतीने आपल्याला होताना ही दिसून येईल. याची आपण फवारणी पण करू शकतो किंवा आपल्याला पाटपाण्यातून पण आपण देऊ शकतो. तर पाटपाण्याने द्यायचं असेल तर एकरी 1 लिटर PSB व 1 लिटर KMB आपल्याला हे पाटपाण्यातून द्यायचे आहे. तसेच फवारणीतून द्यायचे झाले तर 1 लिटर PSB व 1 लिटर KMB त्याच्यामध्ये 1 लिटर ताक व 1 किलो गूळ असा मिक्स द्रावण करून त्या ठिकाणी गच्च फवारणी आपल्याला द्यायची आहे. व फवारणी करत असताना आपल्याला जमीन ही ओली ठेवायची आहे, कारण ओल्या जमिनीमध्ये या बॅक्टेरियांचा जो काही काउंट आहे हा काउंट वाढत असतो, त्याच्यामुळे आपल्याला जमीन ही ओली ठेवून मगच फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तर अशा रीतीने स्टेप बाय स्टेप आपण जर का नियोजन केले तर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट पण मिळतील व आपले जे काही उत्पादन आहे तर उत्पादन हे देखील वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा पीक नियोजनाविषयी माहिती बघितली, तर ती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसंच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.